आता राधीचे पाचशे रुपये झाले. दोन ब्लाऊज पाचशे रुपये आणि त्या संगीचे पंधराशे. बर, पंधराशे. आणि चिंगी राहिली. आता चिंगीचे तीन ब्लाऊज आहे नाही का, तिचे आठशे. म्हणजे या तिघींचे पैसे राहिले फक्त आता. बाकीच्या बायांनी दिले. तिघी जणी ब्लाऊज न्यायला आल्या का लगेच यांच्याकडून मी पैसे काढून घेतो. म्हणजे मग आपल्याला एक पुढं मटेरियल आणायला घ्यायला.
येऊ का?
हा, या या.
अं, ते लंडन वरून शिकून आले ते टेलर तुम्हीच ना?
हो, मीच ना.
हा.
लंडन रिट लंडन रिटर्न मीच.
हा, म्हणजे तुम्ही तिकडून शिकून आले ना लंडन वरून?
लंडनवरून रिटर्न झालो, कोर्स कराय तिकडे गेलतो.
ब्लाऊजचा ना?
हो.
हा, मला सांगितलं ना त्या राधीनी.
हा.
अं, ती माय मैत्रीण राधी ना,
राधी आहे ना, तीच आता तेच चालू होता माझा हिशोब.
अं, तिने मला सांगितलं, म्हण शांता, तो आपल्या गावचा अं, तो बबन उपटे आहे ना, तर तो तिकडे लंडनला शिकायला गेला होता, म्हणून असे भारी ब्लाऊज शिवतो.
हा. हा, मीच.
तिला म्हणले दाखव ग.
हं.
बाबा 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 बाबा, ते ब्लाऊज पाहिले मी. बाप रे, काय त्या नाड्यान, काय ती डिझाईन ती बाईला आणि ते माग गळान, काय तुम्ही ब्लाऊज शिवित्या हो.
अहो मग लंडनला एवढ्या लांब माणूस शिकायला जातोय तेव्हा त्याची शिवणकाम कसं असेल बाई, विचार कर.
अहो मी चकितच झाले. तिला म्हणले आता बाकीचं सगळं राहू दे, आता मी नव्या साड्या घेतल्या दोन तीन आणि ते लगेच त्याच्यावरचे टाकून देते म्हणले ब्लाऊज.
मग हा हा हा. आणल्या का तुम्ही?
हा, साड्या आणल्या, ब्लाऊज आणले मापाला आणि लगेच तुमच्या शिवाय टाकून देते.
बर बर. हा, या ना, या या ना, या या.
हा.
बसा इकडं बसा.
हं, बरं बरं.
या बा, ते राधीच आणि त्यांचंच टिपीत होतो मी, हिशोब लाईत होतो.
हा हा. म्हणजे असं म्हणा का आपल्या गावात असा टेलर एकही नाही.
अहो इकडे एकही नाही. मी लंडनला गेलो.
हा.
लंडनला गेल्यावर एवढा पैसा खर्च केला फक्त एक कोर्स करायसाठी.
हा ना.
काय सांगायचं बाई.
अ, किती पैसे लागले हो तुम्हाला शिकायला?
अं, मला किती पैसे शिकायला लागले असं?
हा.
अहो दोन कोटी रुपये.
बाबू, दोन कोटी रुपये.
अहो तेवढे दोन कोटी लागले ना तिकडं, तर तेवढी कमवायसाठी इकडं आलो.
हा. हा, आता तुम्ही एवढ्या मोठ्या देशात तिकडं गेले दुसरीकडं, दोन कोटी खर्च केले, पण तुम्ही ब्लाऊज तसे शिवित्या.
हा. हो हो, तुम्ही म तुम जसं तुम्हाला आवडेल तसा ब्लाऊज शिवितो आम्ही.
म्हणजे जसं म्हणलं तसं तुम्ही ते डिझाईन, ते गळे ते.
तुम्हाला काय सांगायचं, तुम्ही शिवून तपा माक, तुम्ही जसे म्हणशा, तुम्ही म्हणले कटोऱ्या शिवायच्या तर ते करतो, तोही शिवितो आम्ही.
हा. हा ना.
हम्म.
बया.
तुम्ही म्हणले दुसरी कोणची डिझाईन तुम तुम्हाला आवडती कोणची?
हा. अं, मला प्रिन्स कट आवडतो.
Prince cut.
हा.
हो, ते सुद्धा करतो आम्ही. अहो एवढ्या प्रकारचे कट शिवितो बाई, तुम्हाला काय सांगायचं.
हा ना.
अहो इड जेवढ्या तुमच्या मैत्रिणी असतील, कुठं दिसल्या असतील, ते आपल्याकडे येत्या.
हा. हा हा. आणि मला त्या हिनी सांगितलं, त्या मंगलीनी सांगितलं.
हो. कोणा? हा, मंगलबाई आलती.
ती म्हण शांताबाई एकदा देऊन पाय म्हण तू ब्लाऊज शिवायला, टेलर म्हणजे एकच नंबर आहे.
अहो शांताबाई काय सांगू, शिवून पा, घालून पा, आणि पुन्हा जर कुठं दाटी वाटी झाला ना मग आपला कान झाला.
हा. हा नाही नाही, आता तुम्ही एवढ्या लांब गेले होते, तुमचं एवढं मोठं नाव आहे.
अहो बाई मा लय मोठं आहे नाव, नाव हे ब्लाऊज शिवायचं.
काय? हा हा. हा ते नाव मोठं आहे म्हणून तर मी आले ना मग.
हम्म. मग आता आहे ना तुम्ही पाहू आणलंय का सगळं?
हा. हा आणलं ना ब्लाऊज.
द्या. आणि ऐका, आता तुम्हाला कटोऱ्या शिवायच्या का काय करायच्या?
हा. मला प्रिन्स कट.
प्रिन्स कट, कटोऱ्या नको नाही ना?
हा. नाही नाही. हा हा.
बरं मग तुम्ही ना या ब्लाऊजवर नका माप देऊ, मग अंगावरच घ्यावं लागेल.
हा. अंगावर?
हा,
अं, नाही नाही, ब्लाऊजवर घ्या ना.
ब्लाऊजवर ना माप चुकू राहिले.
हा का?
हा शांताबाई, मी प्रत्येक बाईच्याच अंगावर माप घेत असतो.
हा. हा. हा का?
हा, बाई अंगावर घेतो आणि मग करतो.
अरे बाप. हा.
मी ना प्रत्येक बाईचा अंगावर घेत असतो.
हा का?
हा, माप तुमच्या अंगावर द्या.
बरं बरं. हा असं असं. अं, मी काय म्हणते अं, टेलर साहेब, अं, तुम्ही मा आहे ना ब्लाऊजवरच माप घ्या, अं, कारण हे ब्लाऊज मला बरोबर बसत आहे.
हा,
आणि तुम्हाला सांगते त्याचं त्याच्यावर जर अं, नाही ना बसलं व्यवस्थित तर याच्यावर घ्या. हे दोन्ही ब्लाऊज मला लय भारी बसत आहे.
ऐका, हो याला जी डिझाईन आहे ना ती प्रिंट शॉट,
हा. हा. हा
तुमचं प्रिंट शॉट आहे ना,
प्रिन्स कट आहे.
कळते का?
हा.
मी ऐकलं प्रिंट शॉट,
आता तुम्ही एवढे मोठे शिकून येले, तुम्हाला माहिती आहे ना हो.
याच्यावर नाही माप चालणार शांताबाई.
हा नाही का?
हो, मला इकडे टिपून घ्यावं लागत, तुमचं अंगावर द्या ना माप. ऐका ना,
अं, असं करू का?
इडा काही कुणी येत नाही, इडा फक्त बाया माणसंच.
अहो पण मी असं अंगावर माप कधी देल नाही हो.
अहो देऊन पहा, तुम्हाला कुठंच धक्का लावणार नाही.
धक्का म्हणजे?
हा, म्हणजे धक्का नाही लावीत बाई माणसाच्या अंगाला, मी लांबून माप घेतो असं.
हा का?
हम्म. बाई तुम्ही उठा आणि झटक्यान वर करा.
हा. काय?
तुम्ही उठा आणि झटक्यान वर करा.
हो, काय बोलू राहिले तुम्ही? काय वर करा?
अहो हात वर करा.
हा, अच्छा, म्हणजे माप घ्यायला का?
हा
हा हा, असं म्हणा ना मग.
मग तुम्हाला काय वाटलं?
अं, नाही नाही, काही नाही काही नाही, ते अं, मला थोडं वेगळंच वाटलं.
अहो मनात काही नका आणू.
हा हा.
हम्म घेत्या काय देत्या माप?
अ, ब- अ, ते मापाचं तुम्ही ना लय साकडंच टाकलं बाई.
उठा बरं.
अहो पण ते मापाचं कसं आहे माहिती आहे का, मी अजून अंगावर मापच दिलं नाही ना. अ, हा.
हे बा शांताबाई, इड सगळ्या बाया येते आणि त्या सगळ्या अंगावरच माप देते.
हा. हा का?
आणि मग तुमचं जर या ब्लाऊज ब्लाऊज माप घेतलं, उद्या तुमच्या कटुऱ्याच बिघडल्या, बरोबर?
हा. हा हा.
तर तुम्ही उद्या म्हणशाल काय बाई तो लंडनवरून एवढा शिकून आला तो टेलर आणि काय त्यानं चुकून दिलं सगळं, म्हणजे गेला का मा धंदा बुडाला, नावही गेलं.
हा. हा हा.
आलं का द्याला?
हा बरोबर.
करा तुम्ही ती बाजूला करा.
हा. अहो ते तुम्ही ब्लाऊजच घेतला असतं.
अहो शांताबाई लाजू नका, मी ना टाइमपास ना करू, लय काम आहे मामा, लय ब्लाऊज शिवायचे मला.
हा का?
हा एकही बाई मला अशी भेटली नाही की तुम्हीच टाइमपास केला तेवढा.
अरे बापरे. हा का?
नाही एक तास खाला ना शांताबाई तुम्ही.
बाय देते का घेऊन अंगावर?
अहो मग
तुमचा टेप नाही आहे ना पण?
अहो टेपच आहे शांताबाई, पण हा लंडनवरून आणेल टेप आहे.
हा हा. हा का?
हो तो इडं कुठं भेटू शकत नाही.
अं, बरं बरं.
घ्या करा असे, चला साडी बाजूला करा.
हा.
हा, आधी एक काम करा, अशा फिरा, आधी पाठीचं घेतो, पुढे घ्या हो शांताबाई.
हा. बर. हा बरं बरं.
घेऊ का?
अं, हा हा घ्या.
बारा फूट तीन इंच. बर. हा दहा फूट दहा इंच.
हा.
हा बा बारा फूट दहा इंच आहे ना
हं, हं,
तुमचं. ये ना कंबर थोडं मोठं आहे ना.
हं. हा का?
हम्म
हं.
थांबा
अहो काय करू राहिले तुम्ही?
थांबा ना. हो शांताबाई थांबा दोन मिनिटं, हात दिला द्या फक्त.
हा. डिल्ला?
हम्म अहो इड ब्लाऊज, अहो तुम्हाला तिथं शांताबाई कमराचं तर घ्याव द्या, कमराचं झाल्यावर छातीचं घ्याव द्या.
अहो ये- हा. आ- आ- छातीचं?
मग हा
अहो मी काय म्हणते, अं, आता तुम्ही पाठीचं घेतलं ना, आता बाईचं घ्या आणि कमराचं आहे ना तुम्ही ब्लाऊजवर घ्या ना.
हा शांताबाई नाही जमणार तुम्हाला, टाकू वाटले टाका, नाही तर घेऊन जा.
हा का?
हा इड तुम्ही जर लाजू राहिले कोणी लाजा इड. शांताबाई तुम्हाला बाई इथपर्यंत पाहिजे का इथपर्यंत पाहिजे?
हा. अं, इथपर्यंत पाहिजे.
म्हणजे हाय अशीच द्या मग.
हा, मला अशीच बाई आवडती.
बर बर द्या चला.
हे काय चार फूट आहे. थांबा बरं का, वर करा हात, असा थोडा वर करा.
वर? अहो वर का बरं?
अहो थांबा ना, व्हायला लय बायांचं पाहिलं म्या, पण तुमचंच लय मोठं आहे.
हा
हा ना हो,
काय?
तुमचा दंड मोठा आहे, दंड.
अहो काय बोलू राहिले तुम्ही असे?
अहो हा ना,
अहो तुम्ही मला खायला आणून देता का असे बोलू राहिले जसे?
अहो तसं नाही, हे मोठं आहे तुमचं, साईज मोठी.
हा मग असं म्हणा ना मग.
हम्म पाहू बरं आता कमराचं द्या शांताबाई, तुम्हाला ब्लाऊज पीस असा भला मोठा लागेल, त्याच्यामुळं मी म्हणलो.
हा बरं बरं, केवढा लागू द्या ना, मी तुम्हाला आणून देते ना.
हा पाहू आता मला फक्त कमराचं घ्या द्या.
हा अहो मी काय म्हणते, अहो कमराचं नका घेऊ हो.
का बरं?
अ, नाही नाही, या बा याच्यावर मा कमराचं माप घ्या बरं तुम्ही. असे काय करू राहिले तुम्ही चावट सारखे?
अहो चावट सारखे नाही करीत, मला कमराचं माप पाहिजे. का माहितीये का, तुमचं कंबर मोठं दिसतं.
हा अहो मग घ्या ना याच्यावर, मी सांगते ना मला बरोबर बसतोय तो ब्लाऊज, तर तुम्ही बळजबरीने माप घेऊ राहिले.
अहो शांताबाई नाही बसणार तो.
तुम्हाला काय माहित हो? तुम्हाला माहित आहे का मा माप?
अहो तुमचं थोडस मोठं आहे, पोट मोठं आहे थोडं असं पुढं,
काय? अहो ठीक आहे ना, मग बायांचे का राहत नाही का? मग काय तुम्ही काय अं, माप घेऊ राहिले का?
मग तुम्ही त्याच्यावर नाही देणार का?
अं, नाही नाही.
तुम्ही एक काम करा, ये बराबर पीस साडीमध्ये जाऊ द्या बरं, तुम्ही ढळा इडून जा जा, तुम्हाला शिवायचेच नाही नाही का? अहो तुमचं किरकोळ माप राहिलं. शांताबाई मी असा साधा सुद्धा क्रोस क्रोस नाही करीत, साधा सुद्धा कोर्स नाही करीत. लंडनला जायला होतं, लंडन पाच वर्ष शिकायला गेले माझे, निम्म आयुष्य तिडच गेलं बाई. तुम्हाला द्यायचंय काय माप नाही तर उचला, मला लागल तेवढे गिरायक इड, तेव्हा आलं दुसरं गिरायक.
अहो अहो मी काय म्हणते, अं, ब- जाऊ द्या, अं, शिवा ना तेवढं ब्लाऊज आणू, तुम्ही खूप छान ब्लाऊज शिवित्या म्हणून
हा ब्लाऊज वर नाही तुम्हाला द्यायचं का कमराचं?
हा
कमराचं
अहो ते कमराचं म्हणजे कसं तरीच वाटतं ना.
अहो काही नाही, इड कोण आहे पाहिला पाहिला कोण नाही, देऊन लगेच जा तुम्ही.
हा हा का?
हा थांबा दोन मिनिटे, करा वर, करा ना वर हात.
अहो ते हा हा
अहो हात वर करा, एवढा टायमात झाला असतं बाई, माय लय काम पडले.
अहो ते मला थोडं भीती वाटू राहिली हो.
काही नका भीती, थांबा,
अहो ते
पदर खाली सोडा ना.
अहो ते झालं का? हा
थांबा थांबा, बत्तीस फूट.
हा बत्तीस.
हम्म हम्म
बरं बरं.
बत्तीस फुटे चालेल तुम्हाला. कटुऱ्या शिवायचा ना?
हा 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 हा.
कटुऱ्या मग पाहू थोडं छातीचं द्या.
हो नाही हो, अहो याच्यावर घ्या ते, असं काय करू राहिले तुम्ही? टेलर तुम्ही लंडनवरून शिकून येले म्हणून मी काय बोलत नाही, जाऊ दे. त्या राधीचे आणि त्यांचे ब्लाऊज तुम्ही एवढे भारी शिवले म्हणून मी तुमच्याकडे आले विश्वासाने.
अहो तुम्ही मा का विश्वासानं आल्या, लय बाया विश्वासानंच आल्या त्या. शांताबाई मी ना लय भारी माणूस आहे, पण तुमच्याच मनात काळं कपट आलं. अहो तुमच्यापेक्षा अशा देखण्या देखण्या बाया माप येऊन जाते.
हा का?
मग
हा नाही येत असतील ना, मी कुठं काय म्हणते तवा.
मग ब्लाऊज शिवून अशा मस्त जाते टनाटन उड्या फेकी.
हा ना.
हो.
बरं बरं. ब्लाऊजची शिलाई किती घेते एका ब्लाऊजची?
शिलाई पाचशे एका एक. लंडनवरून शिकून येले. हं पाचशे रुपये शिलाई काहीच नाही. तसे ब्लाऊजही बनवतो मी.
हा ना.
हां
गळ्याला डिझाईन शिवा बरं का, इडा हाताला ते बसवा बरं का.
हो शिवितो. मोर टाकू का इड? मोर मोर
हा नाही मोर नका टाकू,
मोर डिझाईन.
साधंच राहू द्या, फक्त खाली ना असे कुंदन बसवा.
हा इड का?
हा हा.
थांबा फिट आहे का काय पाहू.
अहो ते जाऊ द्या, ते जुना आहे ना ब्लाऊज.
हा हा मग
हा ते डायमंड बसवशाल का इडा असे?
हो बसशील ते गोंगरासारखे.
हा हा बरं बरं.
चालेल.
मग तुमची शिलाई मी ना नंतर देईल मग, खटी ब्लाऊज शिवून झाले का.
आता नाही काय देत.
मा बहिणीच्या पोरीचं लगीन आहे ना, म्हणून मग तेवढे ते ब्लाऊजच फक्त चांगले शिवा बरं का.
हां हो ब्लाऊज शिवितो आणि तुम्ही मग येताना शिलाई घेऊन या.
हा हा चालेल चालेल.
तुमचा फोन नंबर देऊन जा.
हा बरं बरं. घ्या बरं लिहून.
हा सांगा.
एकसष्ट बासष्ट
एकसष्ट बासष्ट
त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट.
त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट आणि पुढं दोन अंक सटासट.
हं. सटासट झाला ना नंबर?
हां हा झालं दहा अंकी.
हा बरं येऊ का मी?
चालेल मग तुम्ही या आता आहे ना तुम्ही.
ये राहू दे ब्लाऊज. हा हा
हो ते राहू द्या. नाही नाही त्याचं काही काम नाही आता.
हा तुम्ही माप लिहून घेतलंय ना?
हो जाऊ द्या ते बी, ते कुठं सांभाळायचं आठ. पण ऐका तुम्ही आज कोण वार आहे?
हा हा हं?
कोण वार आहे? गुरुवार.
हा
तुम्ही पुढल्या गुरुवारी तुम्हाला फोन करतो.
बरं बरं चालेल चालेल चालेल.
हां लगेच मिळून जातील. आणि तुमचे ब्लाऊज किती? शांताबाई आता सगळं माप घेतलं व्यवस्थित तुमचं.
हा हा
तुम्ही आता ब्लाऊज पीस द्या मला.
हा तेच पाहू राहिले. हं. हं. या बा, हा एक आहे, दोन, तीन, चार.
एक दोन तीन चार. बर बर हो
हा चालेल, छान शिवा. हा येऊ का मग?
हो एकदम. हो या या.
जा.
हा.
बर का, पुढल्या गुरुवारी या.
हा.
चालेल. बाईला वाटतं हा टेलर असा तसाच आहे काय हं? आईला पण बाईचं माप घेतलंच. आता बाई दिसायला लय झकास होते रे, पण घेतलं म्हणजे घेतलंच. बाई कमराचं माप द्यायना. मला बबनराव उपटे टेलर म्हणते. मी फुकाट लंडनवरून एवढं क्लास शिकून नाही आलो इथं. आत्ता पोत एक बाईला नाही सोडलं तर या बाईला सोडील का? ही तर एवढ्या बायांपेक्षा तर लई देखणी होती. जाऊ दे, सोड आता. हात हात बीत तर लागला, चान्स मारून जाऊ दे, मरू दे. त्याला आता तिचे ब्लाऊज वगैरे व्यवस्थित ठेवतो, मस्त ब्लाऊज शिवून देतो. वाटलं तर शिलाई घेत नाही, पण बाई बाई लय अच्छा होती, अच्छा, लय भारी. जाऊ दे, चल ये ना, आता ठेवून देतो.